राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. कारण की आता नमोचा हप्ता केव्हा येणार अशा प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना हप्ता उद्या येणार आहे. बघा, आताच देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण खूप दिवसांनी सांगत होतो की हप्ता एकोणावीस नोव्हेंबर रोजी पी एमचा हप्ता जमा होणार. कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे त्यांनी कमेंट करा व जिल्हा नक्की कमेंट करा. बहुतांश शेतकऱ्यांना नमोचा सुद्धा हप्ता जमा झालेला आहे. बघा, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे की आम्हाला नमोचा हप्ता जमा झालेला आहे. तुम्हाला नमोचा हप्ता जमा झालेला आहे का आम्हाला कमेंट करा. बघा, त्या शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलेली होती. बघा शेतकरी मित्रांनो, ही दोन कामे केलेली होती, अशा शेतकऱ्यांना हप्ता पूर्णपणे आता जमा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ते शेतकरी खुश झालेले आहे. जर तुम्हाला खुश व्हायचं असेल तर लवकरात लवकर ही दोन कामे करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, बहुतांश जे शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती दोन प्लस दोन म्हणजेच की एकंदरीतपणे चार हजार रुपये जमा केले गेले आहेत. बघा, ज्या शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, काल पी एम किसान योजनेचा हप्ता तर जमा झालेला आहे, पण बहुतांश शेतकऱ्यांना पी एम प्लस नमोचा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण सध्या आहे. कारण की आता दोन हप्ते एकत्रपणे जमा झालेले असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कारण की आता आज बघा, आज येत्या दोन ते तीन सात तासात किंवा उद्यापर्यंत नमोची सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांमध्ये रक्कम जमा केली जाणार आहे. यामध्ये बघा, ह्या दोन बँकामध्ये जर तुमचं खातं असेल तर लवकरात लवकर पैसे येतात. बघा, पैसे येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप दिवसाची प्रतीक्षा होती, ती खूप दिवसाची प्रतीक्षा अखेर त्या प्रतीक्षेला यश आलेलं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता रक्कम पूर्णपणे आता डी बी टीमध्ये सोडण्यात आलेली आहे. बहुतांश शेतकरी अतिशय चिंतित होते की आम्हाला हप्ता केव्हा मिळणार, म्हणजेच की नमोचा हप्ता केव्हा मिळणार, पी एमचा तर मिळाला पण नमोचा केव्हा मिळणार, अशा प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. कारण की आता नमोचा हप्तासुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसेसुद्धा जमा झालेले आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे आम्हाला कळवलेलं आहे की हप्ता जमा झालेला आहे. या पंधरा जिल्ह्यामध्ये आज हप्ता विस्तांतरित होणार. बघा, या पंधरा जिल्ह्यामध्ये आज हप्ता विस्तांतरित होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी असाल बघा तर रक्कम पूर्णपणे आज जमा होणार व या बाकी उरलेल्या जिल्ह्यामध्ये रक्कम उद्या जमा होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता रक्कम आज किंवा उद्या बघा, आज किंवा उद्या बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. कारण की आता डी बी टी अंतर्गत रक्कम पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बघा जमा केली गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त ही दोन कामे लवकरात लवकर करून घ्या. जर ही दोन कामे केली तर रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही दोन कामे लवकरात लवकर करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, यामध्ये शेतकरी मित्रांनो पहिले काम आहे बघा, तुमचा फार्मर I D बघा, तुमचा फार्मर I D काय आहे काही चेक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, व बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसेसुद्धा जमा झालेले असतील, परंतु त्यांना मेसेज आलेला नाही. शेतकऱ्यांनी अशा शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन मेसेज बघा, मेसेज तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, जर मेसेज तपासले तर तुम्हाला पर-, पुरेपूर अशी माहिती मिळेल. यामध्ये बघा, सर्वात प्रथम जिल्ह्याची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार जिल्ह्यांची यादी आपण आपला बघणार आहोत. बघा, यामध्ये शेतकरी मित्रांनो सर्वात प्रथम जिल्हा आहे म्हणजेच की वर्धा. बघा, वर्धा जिल्ह्यात आता पूर्णपणे डीबीटीचं काम झालेलं असून वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप सुरू झालेलं आहे. बघा, वाटप पूर्णपणे सुरू झालेलं असून डीबीटीमध्ये पूर्णपणे आता सरकारने रक्कम टाकलेली आहे. म्हणजेच की डीबीटी अंतर्गत जी रक्कम जमा होती ती रक्कम पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती शासनाने टाकली असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो यामध्ये तुमचा जिल्हा आहे का आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा, यानंतरचा दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो अमरावती. बघा, अमरावतीमध्ये पूर्णपणे आता रक्कम जमा झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चिंता करायची गरज नाही म्हटलं तर काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता त्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत सोडण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अमरावती जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना खूप मोठा दिलासा बघा दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालेलं आहे. बघा, रकमेचं पूर्णपणे वाटप झालेलं आहे. यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो बुलढाणा. बघा, बुलढाणा जिल्ह्यातील पूर्णपणे आता रक्कम जमा झालेली आहे. बघा, रकमेचं पूर्णपणे आता वितरण झाले असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता डीबीटीमध्ये सोडण्यात आलेली असून शेतकऱ्यांना मोठा दिलासाच मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता डीबीटीमध्ये सोडण्यात आलेली असून शेतकऱ्यांना मोठा दिलासाच मिळालेला आहे, कारण की रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. बघा, यामध्ये बघत चला शेतकरी मित्रांनो याद्या सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहे. बघा, याद्यासुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. बघा यामध्ये बघू शकता आता जालना, बघा जालना जिल्ह्याचं सुद्धा नाव घेण्यात आलेलं आहे. बघा या बँकांची यादी आपण बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, दोन ते तीन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा पी एम नमोचे हप्ता उद्या जमा होणार. बघू शकता शेतकरी मित्रांनो उद्या जमा होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तर काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी जे प्रतीक्षित होते त्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जे शेतकरी अद्यापही यापासून वंचित होते त्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असल्याची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला अपडेट कळेल. बघा यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा बीड जिल्हा, बघा बीड जिल्ह्याचं पूर्णपणे आता वितरण झालेलं आहे. म्हणजेच की बीड जिल्ह्यातील जे पात्र शेतकरी आहेत बघा त्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. बघा रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचा पूर्णपणे आता वाटप होणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच शेतकरी मित्रांनो जिल्हे ध्यानात ठेवत चला. बघा धाराशिव, धाराशिवमध्ये पूर्णपणे आता वितरण झालेलं असून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मध्ये मोठं आनंदाचं वातावरण आहे. यानंतरचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पूर्णपणे आता वाटप झालेलं असून शेतकऱ्यांना मोठा डीबीटीद्वारे एक ते दीड तासात बघा एक ते दीड तासात डीबीटीमध्ये पूर्णपणे रक्कम सोडली गेलेली असून एक ते दीड तासात पूर्णपणे आता रक्कम वितरित होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुमचा जिल्हा कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहू. भेटत राहू अशाच नवीन सोबत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला व तुम्ही आजचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटत राहू नवीन सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.